ए बबल्या, काय रे करतोय?
अरे जरा पाणी जायला पाकत होतो या.
थांब थांब आलो.
तू आज कुठे गेलेला?
अरे जरा मक्का पेरलाय, लांडूर येते घरातली म्हणजे जरा जाऊन बघून ये म्हणून आलेलो. झालंय का तुझं?
नाही नाही, झालं की चल जाऊया.
काय येऊ करू लागाल? नको. बरं चल जाऊया लवकर. बघ आज झाला शाळेला लेट, चल जाऊया लवकर. लेका लेका आज लई शाळेला लेट झालाय. तुला काय माहित आहे का लेका?
मला काय माहिती का, माझ्या घड्याळ तरी आहे का?
नवय आपल्या झाले का परीक्षा पण जवळ आलेले का, तुला ते माहितीच नाही का?
का मला काय माहिती का, तू बघतोच ना मला का की आता आणि शाळा आहे, माझ्या शाळेचं पण काही ध्यानात राहत.
हो लेका, तुला माहितीच नसतं. आता आपण जाऊया शाळेत आणि आपलं सर किती फी सांगते ते बघूया. आपण काय लेका ग्रामीण भागात राहणारी, आपलं नुसतं शेत भरणार, दहा गुंठ आपलं त्यात काय पिकतंय लेका, कशी तरी द्यायची फी.
बरोबर आहे.
चल जाऊया शाळेत.
ही बघ पोरं.
ए लेकानू काय रे करताय का?
एका इंडिया वर्सेस न्यूझीलंडची फायनल मॅच बघित बसलूया.
लेका तुम्हाला काय काम धंदा आहे का नाही? शाळा बिळा काय काय सोडून दिले जाईल लेकानू?
चला गेले का नु संघ संघ न जाऊया शाळेला.
परीक्षा जवळ आल्या, फी पण सांगणार आहे, तर उतरा खाली, सोबत जाऊया शाळेला.
चला चला, आम्ही लेट येणार आहे.
लेट कशाला आले का, जाऊया सोबत सोबत, उतार खाली तू.
वा पुढं आलो आम्ही. चला ले का ती गेली ग, चल जाऊया.
ए, चला चला, मास्तर बी हाणेल का लवकर जाऊया.
चला एका उतरा पटाटा लेका, इथं टाइम झाले का मास्तर मारी. या लवकर, लेका एवढा टाइम लागतोय होय? चला लवकर, टाइम झाले आधी. ए, आज सर फी मागणार आहे तुम्ही?
हो लेका चला जाऊया, त्यासाठी या म्हणतो तुम्हाला. चला लवकर जाऊया शाळेत.
मग चला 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 लवकर.
झाले का पारदिशी तयारी कर, मी पण जातो. झालो की. एका लेट झालाय आणि त्यात लेट करतो या पण आलो आलो. बबल्या, झाली का तयारी तुझी? ये लवकर, लेट झालाय.
चालेल की का थांब.
लवकर. आणखी यायला येऊ की.
काय नाही. शाळा सुटली आपण बॅट बॉल खेळायला जायचं.
नाही, मला शेतात काम राहिले ते करायला.
काम असलं की काम असतं.
माझं तुझे काय नाव अरे तुला शेतात गेलं पाहिजे, त्याचं खाऊन जातील मक्का.
माझं राहून ते खेळायला. चला शाळेत जाऊ.
गबल्या गप उठ म्हणतोय.
तुझ्या आधी येऊन बसलो.
तुझी जागा आहे
हो, माझी जागा आहे.
गप उठ म्हणतोय.
लय ताटू नकोस.
पैसे द्या गप जा.
एका प्रत्येक वेळी शांत असं म्हणलं ताटू जाऊ नको सांगाव.
मला एका कळा काढायच्या नाही तर शांत बस म्हणतोय.
कळा काढ ना मग तुझ्या आधी येऊन बसलोय बघ.
अरे मग ही माझी जागा आहे.
हे असू दे शांत बसा.
एक साथ नमस्ते.
बसा खाली.
त्या दिवशी लेका तुझ्या कसली बॅटबॉल खेळायला मजा आली हा?
अरे ग बसा, दोन दिवसा वार्षिक परीक्षा जवळ आल्या आणि तुम्ही होते कसलं चाळ करताय सर?
असू दे, आमचा आम्ही करतो अभ्यास.
आमचं आम्ही नाही, वार्षिक परीक्षा दोन दिवसा आल्या आणि वार्षिक परीक्षेची फी शंभर रुपये प्रत्येकानं जमा करायचे.
इतकं पैसे
इतकं पैसे म्हणजे तेवढा खर्च होतो.
काय सर, बघेल तेव्हा बघतो झेरॉक्स दोन रुपये आणि शंभर रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये काय तुम्ही तुमच्या खिशात ठेवता का? सर, आपली शाळेचं शासकीय आहे आणि दरवेळी तुम्ही शंभर शंभर रुपये मागताय का? एवढं पैसे आम्ही आणणार कुठनं?
ते कुठनं बी ना, मला काय सांगू नका, मला शाळेत पैसे भरायचे.
अहो सर, आम्ही शेतकऱ्याची पोरं, शेतात काय पिकतंय आणि शेतात पिकलं तरी त्याला भाव येत नाही. मग आता एवढं पैसे शंभर शंभर रुपये आम्हाला रोजगार केलं पाहिजे, तेव्हा कुठे भेटतील?
हे काय सांगू नका, तुम्ही रोजगार करा काय बी करा, मा- माझं काम आहे, मला पैसे तुमच्याकडून घ्यायचे, त्यामुळे तुम्ही पैसे दिलंच पाहिजे.
तुम्हाला पगार भेटतोय तरी तुम्ही प- पैसे मागताय ना परीक्षेचं.
मला काय, मला शासन पगार देते, तुमच्याकडून मला उकळायचं, मी काय माझ्या खिशात पैसे घालत नाही, ते काय शाळेत जमा होत.
असू दे, बघतो काहीतरी.
ए, तू कधी देणार पैसे? कधी देतो नाही, लवकर जमा झाला. आणि तू
मी देतो परवा.
आणि तू
सर घरात विचारून
घरात विचारून नाही, उद्या पैसे जमा झाले पाहिजे. उद्या पैसे जमा झाले पाहिजे, मला काय कोणाची कारण चालणार नाही. तुम्हाला आता सुट्टी देतोय आणि फीचं काय ते तुम्ही तुमचं तुम्ही बघून घ्या आणि फी जमा करा. आज तुम्हाला सुट्टी देतोय, आता दुपार झाल्या, तुम्ही जावा, शाळा सुटतो, तुम्ही जावा सगळे. उद्या सर्वांनी नक्की फी घेऊन या.
चला हे लवकर आपल्याला सरांनी जी मागितलं त्याचं नियोजन लावायला पाहिजे.
चला चला घरात जमा करायला नियोजन केलं पाहिजे.
डेअरीतलं जमतं कुणाच्या तरी डेअरीत कामाला जातो आणि तीस एक रुपये भेटले तरी बा.
मी घरात वीस रुपये तुझ्या बाबा तीस रुपये घेतो. मी आज दोन रुपये
हो, शंभर रुपये झाले नाही ते आपण भरून टाकतो.
आणि सरांनी काय तर माझ्याकडे फीच मागितलेली नाही, त्याच्यामुळे मी देणारच नाही सरांनी फी. असू दे तरी फी
काय बाळा तू बसलाय?
काय नाही.
मग आता दुखतून बसलाय.
काय नाही.
मारलं की तुम्ही? नाही. मग काय?
काय नाही, सरांनी शाळेत परीक्षेची फी मागितली.
आता लेका आपल्या गावात पडलं, त्याला पैसे झाले तू तर त्याला सांग चार दिवसानंतर देतो म्हणून.
हो, सरांनी उद्या परीक्षा.